राज वेगी उपाव सांग मज बंधुराज उठवावया.
हो हो उठवावया. आणि त्या ठिकाणी सुशेन नावाचे डॉक्टर होते. सुशेन नावाच्या डॉक्टराला बोलवलं आणि त्यांना विचारलं की म्हणले आता लक्ष्मणाला तर या ठिकाणी शक्तिपात झालेला आहे, आता यावर उपाय काय? त्यावेळेला सुशेन नावाच्या डॉक्टरांनी असणारं भगवान प्रभू रामचंद्रांना सल्ला दिला आणि त्या सल्ल्यानुसार भगवंतांनी मला काय कामदारी सांगितली.
सुषेण वैद्य सुबुद्धी आणि विल्या दौवे औषधी शक्ती भेदली हृदय संधी ते त्रिशुती विरवावया.
हो, आता सुशेन वैद्य असणारा चांगल्या प्रकारचा डॉक्टर होता. तो डॉक्टर असणारा त्यांनी पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की म्हणले घाव असणारा बराचसा लागलेला आहे. भगवान प्रभू रामचंद्राला कल्पना देऊन सुशेन वैद्य असणारे बोलू लागले.
सूर्योदय न होता पाहावा नावा औषधी समूदावो म्हणून मज धाडी रामराव महाबाव परियसी.
संभव हो हो असो भगवान प्रभू रामचंद्रा एकच उपाय आहे यावर ते असणारा लक्ष्मणाला या दुःखामधून बाहेर काढण्याचं आपल्याकडे एक औषध आहे आणि ते औषध अशा प्रकारचं आहे की ते रात्रीच्या रात्री आणायचं आहे. दिवस निघण्याच्या अगोदर जर औषध आणलं तर लक्ष्मण असणारा या ठिकाणी जागा होऊ शकतो. अशा प्रकारे असणारा सुशेन नावाच्या वैद्यानी सल्ला दिला.
मी आलो वेग उत्तर नोळखे औषधी भार ते ते लाहो पाहे उशीर मग डोंगर उपडिला.
हो, आणि अशा प्रकारे त्यांनी असणारं औषध आणण्यासाठी माझी नियुक्ती केली. त्या ठिकाणाहून मी निघालो. निघाल्याच्या नंतर वाटेमध्ये बरेच विघ्न झाले. बरेच विघ्न झाल्याच्या नंतर डोंगर औषधी देईना गेला. पूर्ण डोंगर असणारा मी उपडला आणि इथपर्यंत आलो. आल्याच्या नंतर सुद्धा माझ्या पुढे काय झालेलं आहे?
मार्गी जाता त्वरान्वित तव बाण रामांकित देखोनी आलो येत तव अद्भुत देखिले.
हो हो देखिले. मार्गाने जात असताना मी मार्गाने चाललेलो होतो, मार्गस्थ होतो. मग मार्गात जात असताना त्या ठिकाणी तुमचा बाण आला असणारा आला नाही का? हो, शर असणारा त्या ठिकाणी आला. आल्याच्या नंतर शर तो असणारा काय होता की राम नाम मुद्रांकित असणारा होता. म्हणून त्या ठिकाणी असणारा मी त्या बाणाकडं पाहिलं, बाणाच्या बाण माझ्या पायाशी लागला आणि त्या बाणासहित मी असणारा या ठिकाणी आलेलो आहे.
राम रूपे भ्रमले चित्त बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुनाथ मर्कट उद्भत विवेक.
हो, अविवेकी मारुती रायाने त्या ठिकाणी असणारं भरताला हात जोडले आणि भरताला सांगितलं नाही का, मारुतीराया म्हणायला लागले मला भ्रम झाला.
माणसाला भ्रम झाला की माणसं कोणाला बी काही बोलतात. तशा प्रकारे मारुतराया म्हणायला लागला, मलाही भ्रम झाला आणि त्या भ्रमामध्ये मी राम समजून तुम्हाला मला माझ्या मुखाला येईल तशा प्रकारचं मी बोललो, त्याच्याबद्दल मला क्षमा असावी.
देखोनी तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरलो गमन धर्म, सर्वाही समराम सुख.
हो हो गमन हो असो, मी विसरलो गमनागमन, देखोनिया तुझा आश्रम. आणि या ठिकाणी भरत महाराज, हे प्रभू मी तुमचा आश्रम पाहिला, आश्रम पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या आश्रमातलं भजन पाहिलं, आश्रमातले झाडं झुडपं असणारे जे काही राम राम म्हणू लागले त्या ठिकाणी असणारं, मग मात्र त्या ठिकाणी मला सगळं माझं विसरून गेलं. ब्रह्मानंदे लागली टाळी आणि कोण देहाते सांभाळी. आता माझं जे गमन आहे, मला जे जायचं आहे हे मी विसरून गेलेलो आहे, असं भरताला मारुतराया बोलू लागले.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजिला वेदांत, सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
हो हो झाला बृहस्पती असणारा त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवांचा गुरु असणारा वेडा झालेला आहे. पक्षी असणारा या ठिकाणी सिद्धांत बोलायला लागलेले आहेत, नाही का. एवढ्या प्रकारचं असणारं भरताची ख्याती होती, भरताची एवढ्या प्रकारची ख्याती होती की त्या ठिकाणी संपूर्ण परिसर असणारा राममय झालेला होता, असं मारुतराय म्हणायला लागले. मी या ठिकाणची परिस्थिती पाहिली.
सांडून सकळ मत्सर भरत आश्रमी निरंतर, भूते वर्तती एकत्र निर्मत्सर राम नामे.
हो हो निर्मत्सर गाई व्याघ्र एके ठिकाणी आली, नाही का. गाई आणि व्याघ्र असणारे एका ठिकाणी चरू लागलेले आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वैरभाव असणारा त्या ठिकाणी राहिलेला नाही. अशा प्रकारचं या ठिकाणचं वातावरण.